स्वतःला वाटेल की हेल्थ हेल्थसाठी हेल्थ बरोबर मी तुम्हाला सांगते खरंच आज जे अं, प्रियाताईंनी सांगितलं की सोशल मीडियामधनं तर त्याचा मिसयूज होतोय, क्राईम होतं. तुम्ही टाइम स्टॅम्प कॅमेऱ्यातनं फोटो काढताय आणि ते स्टेटसला लावताय, ज्या त्या वेळेला लावताय. माझा मुलगा ना क्राईमच्या ह्याच्यात डिपार्टमेंटमध्ये आहे आणि आम्ही जर स्टेटसला फोटो लावला, जपानला गेलो, जपानला जा गेल्या गेल्या नाही लावले, कारण खरंच कळतं तुम्ही कुठं आहात काय नाहीये ते. इतकं म्हणजे बोलायला लागलं की काय गरज काय आहे, तुम्ही एअरपोर्टवर आहे, लोकांना सांगायची काय गरज आहे, आल्यानंतर टाकता येत नाहीत का फोटो, मग रिअल आहे ते. त्यामुळं तुम्ही एन्जॉय करू शकता, स्टेटसला ठेवू शकता, लोकांपर्यंत पोचवू शकता मेसेज, तुम्ही कुठं गेलाय काय आहे ते. पण कधी घरात आल्यानंतर, नाहीतर आपण बाहेर असतानाच एक गोंधळ करून जातो. छोटी गोष्ट आहे, आपले फोटो खूप छान छान असतात, आपण लावतो, त्याचा पण मिसयूज होतो. मग आपल्याला खरंच कसे काय कधी हे सगळ्याचं भान ठेवणं गरजेचं आहे. लावायचं नाही का, लावा ना, कारण गाडीचा ऍक्सिडेंट होतो म्हणून गाडी वापरायची नाही का, वापरायची केअरफुली. तसंच आहे ह्या सोशल मीडियाचा यूज तुम्ही केअरफुली करायला लागला तर याचे बेनिफिटच बेनिफिट आहेत आणि या बेनिफिट तुम्हाला कर-, करणं गरजेचं आहे. खरंच एक मला सांगा, आज प्रियाताईंनी सांगितलं की आपण घरात बसतो, एकत्र असतो, घरात दोनच माणसं आहेत, नवरा बायको, आणि ते एक मोबाईल घेऊन बसले तरी बायको एक मोबाईल घेऊन बसलाय, समोर टीव्ही चालू आहे, हातात मोबाईल आहे, लक्ष मोबाईलवर आहे. म्हणजे स-, आपलं घरातल्यांच्या बरोबरच फिलिंग वालं तुमचं कम्युनिकेशन व्हायला लागले का? कम्युनिकेशन करतो कामाच्या वेळेला, पण आपण ते जे आहे ना ते फिलिंग कुठेतरी हरवून चाललंय. असं कम्युनिकेशन होत नाहीये, बॉन्डिंग होत नाहीये, घरातल्या लोकांबरोबर होईना झालंय. मग नको का डिटॉक्स करायचा याचा आपण? Digital DETOX भारी वाक्य होतं की नाही, की मग आपण Digital DETOX खरंच करायला पाहिजे, ठरवायला पाहिजे की एक चेक करावं की या सोशल मीडियावर तुमचा वेळ किती चाललाय. आपला जर सोशल मीडियावर एवढा एक पाच पाच तास, सहा सात तास जर जात असतील, आणि आता किती भारी झालंय, तुम्ही व्हॉट्सअपला किती वेळ दिला, तुम्ही फोनला किती दिला, तुम्ही झूमला किती दिला, तुम्ही इन्स्टाला किती दिला, सगळं येतंय, सगळं. मग आपल्याला कळतंय की खरंच मी झूम योगा असू दे, हे मॉर्निंग फ्युल स्टेशन असू दे, ह्याच्यासाठी दिलाय तर आपण चांगल्या कामासाठी दिलाय. पण बाकीचा वेळ तुम्ही कसा डिवाइड झालाय तुमचा तुम्ही चेक करू शकता. आणि याच्यावर खरंच जिथं आजचा विषय घेण्याच्या पाठीमागे उद्देश होता की हा आपल्या बाकी सगळ्याला हेल्थशी रिलेटेड आहे ना, खूप भारी रिलेटेड आहे. कारण आपला वेळ चाललाय दुसरीकडे, डोळ्याचं आरोग्य, माइंडचं आरोग्य सगळं डो-, धोक्यात चाललंय आणि याच्या बरोबर घरातलं सोशल लाईफ डेंजर मध्ये चाललंय आपलं. आणि मग आपण ह्याच्यावर पण इकडे सगळं भारी काम करायला लागलोय, इकडे भारी फ्युलिंग खातोय, बाकी सगळं करायला लागलोय, पण नको त्या गोष्टींमध्ये खूप वेळ जातो आपला आणि हेल्थ बिघडते. त्यामुळं आज आपण संकल्प करू आपण Digital DETOX पण करण्याचा. दिवसभरातला ठराविक वेळ मी मोबाईलकडे बघणारच नाही. आपण किती अधीन झालोय, थोडा वेळ झाला तर बघा तुम्ही आपलं लक्ष जातं मोबाईलकडे. आता काय त्याच्याशी काम असो अगर नसो तरी पण आपलं लक्ष जातं मोबाईलकडे. म्हणजे आपण इतके चहाचे व्यसनी, चांगल्या गोष्टींचे व्यसनी, तसं आपल्याला हे व्यसन लागायला लागले. त्याच्यामुळं Digital DETOX आजपासून कमीत कमी सुरुवात करा एक तासापासून. एक तास मोबाईल नाही बघितला काही फरक पडत नाही. तुम्ही जिथं जाता तिथले कधीच होत नाही. कारण मी किचन मध्ये गेले तर माझं किचन मधला रोल व्यवस्थित व्हायला पाहिजे आणि माझं लक्ष जर मोबाईल मध्ये निम्म, मग लक्षात येतं मी टाकलं का नाही टाकलं, मग परत चेक करणार आणि चेक केल्यानंतर शेटे सर म्हणतात इन्शुलिन रेजिस्टन्सवर काम होत नाही. मग आता काय करायचं आपण? मग Digital DETOX या ही संकल्पना खूप भारी आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाच्या बाबतीत गोंधळ उडत असतो. आपण जिथं होतो जातो तिथले कधीच होत नाही, कारण ही पाठीमागं पाश काहीतरी असतात ना, हे आपल्या पाठपुरावा मागोवा माग लागलेले असतात ते, आणि याच्यातनं खरंच बाहेर पडणं आपलं सगळ्यांचंच काम आहे.